मी साधना राजहंस टेंभेकर, Yashovani Diwali Anka 2025 साठी सुख म्हणजे नक्की काय असतं या विषयाअंतर्गत मी माझा एक लेख वाचत आहे. लेखाचं शीर्षक आहे सुखाचे हे सुख. सुखाचे हे सुख. सुख, आनंद, समाधान यांच्यामध्ये फरक दाखवणारी एक अगदी अस्पष्ट अशी रेषा आहे. सुखाची व्याख्या तर व्यक्तिगणिक बदलते, मात्र थोड्याफार फरकाने बऱ्याच लोकांच्या व्याख्येत खूपसं साम्य असतं. जराशी आदर्शवादी असते ती व्याख्या आणि ते स्वाभाविकही आहे. काही काही गोष्टी समाजसंमत असतात, त्या करणं हिताचंही असतं. पण कधी कधी सिस्टीमच्या अगेन्स्ट जाण्यात, not illegally हां, जे सुख असतं त्याची गंमत वेगळीच असते. आता हेच बघा ना, सगळ्यांचं म्हणणं असतं की पहाटे उठल्यावर होणारं सूर्यदर्शन फार भारी असतं, प्रसन्न वाटतं वगैरे वगैरे. पण सकाळी उशिरापर्यंत झोपून पहाटेच्या साखर झोपेत सुंदर सुंदर स्वप्न बघून त्यांच्यामुळे झालेल्या प्रसन्न मनाने आळोखे पिळोखे देत निवांत उठण्यात, आपल्या आधी आदर्शवादाने पहाटे उठणाऱ्या घरातल्या कुणीतरी केलेला आयता चहा पिण्यात काय सुख आहे हे कुणाला कसे कळेल? तीच गोष्ट घर आणि स्वतःच्या वस्तू टापटिपीने ठेवण्याबद्दल. खूप लोकांना सवय असते आपलं कपाट अगदी व्यवस्थित आवरून ठेवायचं, घरातल्या सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवायच्या. आम्हाला अगदी गर्द काळोखातही आमच्या वस्तू सापडत असतात असं अगदी अभिमानाने सांगणारे लोक असतात. पण मला सांगा, त्यामुळे त्यांच्या वस्तू कधी हरवणारच नाहीत. आणि म्हणून त्यांना वस्तू सापडत नसताना अव्यवस्थितपणे ठेवलेल्या कपाटात किंवा घरात जेव्हा अनपेक्षितपणे ती वस्तू समोर दिसते तेव्हाच्या युरेका मोमेंटमध्ये काय सुख असतं हे त्यांना कधीच कळणार नाही. तसंच स्वयंपाकघरात पण बायकांना ना भांडी नीट आवरून ठेवण्याची मोठी वाईट सवय असते. अहो, ज्या अर्थी ती भांडी, भांड्याच्या टोपलीतली सगळी भांडी आपण रोज वापरतोय, त्या अर्थी काल वापरलेली भांडी आपल्याला आज लागणारच ना, मग कशाला पुन्हा आत ठेवून द्यायची? मी तर भांड्याची टोपली ओट्यावर तशीच राहू देते आणि जशी लागतील तशी त्यातून भांडी घेते.
हवं तेव्हा हवं ते भांडं न वागता लगेच घेता यावं, यातलं सुख या बायकांना कसं कळावं बरं? आपल्याला असंही सांगितलं जातं की कुणाबद्दलही कधी त्यांच्या माघारी वाईट बोलू नये. अरे देवा, पुन्हा तेच. अहो, आम्ही काही समविचारी मैत्रिणी भेटलो ना की जी नाही तिच्याबद्दल अगदी आवर्जून वाईट बोलतो. खरं सांगू, ती मनासाठी एक प्रकारची थेरपी असते. काही लोकांनी त्याला उगाचच गॉसिप असं चुकीचं नाव दिलंय. तर त्या थेरपीमुळे मन जेव्हा शांत होतं तेव्हा त्यातलं सुख फक्त ती थेरपी घेणाऱ्यालाच कळतं. अशी ही एक समजूत आहे की माणसानं रिकामं कधी बसू नये, सतत कार्यरत राहावं. पण तुम्हाला म्हणून सांगते, काहीही न करता तंगड्या पसरून नुसतं आढ्याकडे बघत लोळत पडण्यात जे सुख आहे ना, त्याची सर कशा कशाला नाही हो. अशा अनेक गोष्टी आहेत हो खरे सुख मिळविण्याच्या. पण अहो, हे लोक मला चक्क आळशी म्हणतात. म्हणू देत बापडे, त्यातही मी सुख शोधते. अहो, कुणी आपल्याला काहीही म्हटलं, कितीही नावं ठेवलीत तरी ते मनाला लावून घेतलं नाही तर बीपी, शुगर असल्या गोष्टी कधीही मागे लागत नाहीत. आता उत्तम आरोग्य असणं हेच सगळ्यात मोठं सुख, हे तर सर्वश्रुत आहे की नाही? म्हणूनच वरील सगळे फायदे बघितले तर सुख म्हणजे नक्की काय असतं याचं खरं उत्तर सुख म्हणजे आपण आळशी असणं हेच आहे. पटलं ना तुम्हाला?